नमस्कार मैत्रिणींनो, मी अर्चना, Aarohi Clai Worldमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत जे आपण 40 छातीचा कटोरीचा ब्लाऊज कटिंग केलता तर त्याची आपण शिलाई आज पाहणार आहोत. तर चला पाहूया. तर हा मी पाठीमागचा भाग घेतलेला आहे, तर त्याच्यावरती आपण गळा काढलेला नाही आहे. तर चला आपण गळा काढून घेऊया. तर 2.5 इंचाची गळा रुंदी मार्क करून घेऊ आणि गळ्याची उंची आहे 9 इंच, अर्धा इंच शिलाई मार्जिन 9.5 इंचावरती मार्क करून घेतली आहे. तर असा चौकोन तयार करून घेतला आहे आणि आता आपण गोलाकार देऊन घेऊया. अशा प्रकारे गोलाकार देऊन घेतला तर ते गळा कटिंग करून घेणार आहे. तर पाठीमागचं टक्स टाकून घ्यायचे आहेत आपल्याला. सेंटर पॉईंटपासून दोन्ही साईडला 3.5 3.5 इंचावरती मार्क करून घ्यायचं आणि उभे उभे 4 इंचावरती मार्क करायचं उभ्या टक्ससाठी. दोन्ही साईडला अर्धा अर्धा इंच मार्क करून घ्यायचे आणि हे पहा अशी तिरकी लाईन देऊन टक्स मारून घ्यायचे आहेत आपल्याला. अशा प्रकारे शिलाई करून घ्यायची टक्सची. डबल टिप देऊन घ्यायची जेणेकरून टिप निघायला नको म्हणून. दोन्ही टक्सची टिप मारून घेऊया. आता आपल्याला याला कमरपट्टी जोडून घ्यायची. अशा एक एक इंचाच्या पट्ट्या तयार करून घेतलेल्या आहेत पहा. पट्टी जोडून घ्यायची, अखंड पट्टी नसल्यामुळे पट्ट्या आपल्या जोडून घ्यायच्या आहेत. आता ब्लाऊज पीसच्या सरळ बाजूवरती ही आपण कमरेची पट्टी जोडून घेणार आहेत. 0.25 इंचाची शिलाई मार्जिन देऊन आपण टीप मारून घ्यायची. त्याच्यानंतर दाब टीप देऊन घ्यायची आपल्याला आणि आतल्या साईडला फोल्ड करून मोठी टीप करून घ्यायची आणि ती टीप देऊन घ्यायची. आता आपल्याला पुढचा भाग शिवून घ्यायचा आहे. त्याच्यासाठी कटोरी आणि साईडचा पार्ट घेतलेला आहे. दोन्ही उलटे पार्ट आहेत त्याच्यावरती मार्क करून घ्यायचे. असे समोरासमोर ठेवून कटोरीचा भाग जोडून घ्यायचा आहे. साईडचा पार्ट त्याच्यावरती कटोरी ठेवून आता 0.25 इंचाचं शिलाई मार्जिन घेऊन कटोरी न वळता कटोरीला खेचायचं नाही आहे, गोलाकारामध्ये आपण अशी शिवून घेणार आहेत. हे पहा अशा प्रकारे शिवून घ्यायची, डबल टिप देऊन घ्यायची आणि दुसराही भागाची कटोरी अशी जोडून घ्यायची. त्याच्यानंतर आपल्याला टक्स टाकायचे. हे पहा असं टक्स जिथं पॉईंट होता तिथून आपल्याला आडवा टक्स घ्यायचा आहे 1.5 इंच आणि उभा टक्स मार्क करायचा आहे 2.5 इंचावरती. क्रॉस लाईन मारून टक्स मारून घ्यायचा आहे. टक्सलाही डबल टिप मारून घ्यायची जेणेकरून ते सिंगल टिप उसवायला नको परत. जो टक्स मारला होता तो असा फोल्ड करून घेतलेला आहे.
दुसऱ्याही भागाचे टक्स अशा प्रकारे टाकून घ्यायचे आहेत आपल्याला. 1.5 इंचाचा आडवा टक्स आणि उभा टक्स जो आहे तो 2.5 इंचाचा घेतलेला आहे. अशा प्रकारे टक्स मारून घ्यायचा. आणि खालच्या साईडला पण टीप देऊन घ्यायची. आता आपल्याला योगपट्टी जोडायची. ही ओपन आहे त्याच्यामुळं खालच्या साईडला पण 1.25 इंचाची टीप घेऊन आपण योगपट्टी जोडून घेणार आहोत. जेवढं आपण एक्स्ट्राचं घेतलं होतं तेवढं जोडून घ्यायचं आपण ते. याच्यावरती दाब टीप देऊन घ्यायची योगपट्टीवरती पण. आता ही आपण ब्लाऊजला जोडून घेणार आहे. हे पहा, पहिल्यांदा जो कटोरीचा हुकलुक साईडचा क्रॉस ती कमऱ्याच्या साईडला जे 2.5 इंचाचा भाग होता तो जॉईन करायचा आणि हुकलुकच्या साईडला जी आपण तिरकी घेतली होती मोठी ती जॉईन करून घ्यायची. अशा प्रकारे जॉईन केलेली आहे. आता आपल्याला पूर्ण ब्लाऊज पीस आहे ना असं पूर्ण गोल गोल करून घ्यायचं आणि दुसरा भाग त्याच्यावरती ठेवून पुन्हा टीप मारून घ्यायची आहे, जेणेकरून आपल्याला ओव्हरलॉक करायची गरज पडत नाही आणि धागे पण निघत नाही. हे पहा, अशा प्रकारे कापड बाहेर काढून घ्यायचं आतल्या साईडचं. हे पहा, दोन्ही साईडला पहा कापड बाहेरून कुठेच दिसत नाही आहे शिलाई. तर आपण दाबटीप देऊन घेणार आहे. त्याच्यानंतर आता आपल्याला दुसराही पार्ट असा तयार करून घ्यायचा. आता आपल्याला हुकलुक पट्ट्या बसवायच्या आहेत. तर ही पट्टी घेतलेली मी आता. तर आपल्याला लुक पट्टी बसवायची आहे. पहा, खालच्या साईडला ठेवून थोडंसं 1.25 इंच पुढं ठेवायचं आणि ते आतल्या सरळ बाजूवरती फोल्ड करून घ्यायची. पुन्हा साईडनी एक टीप देऊन घ्यायची आणि ती आत्ता जी शिलाई मारली त्याच्यावरती मोठी टीप करायची आणि ती टीप मारून घ्यायची. ही झाली आपली लुकपट्टी. तर आपल्याला हुकपट्टी जोडायची आहे. सरळ बाजूवरती ठेवून याच प्रकारे ठेवायची आहे आणि जॉईन करायची आहे. आता हे पहा, ह्याला दाबटीप देऊन घ्यायची आणि ही पट्टी पूर्ण आतमध्ये फोल्ड करायची आहे. हे पहा, अशा प्रकारे पूर्ण आपल्याला आतमध्ये फोल्ड करून घ्यायची आहे आणि त्यावरती टीप देऊन घ्यायची. ही झाली आपली हुकपट्टी. दोन्ही चेक करायच्या, कमी जास्त नको. कमी जास्त असेल तर आकारामध्ये थोडंसं कट करून घ्यायचं.
व्यवस्थित आकारात कट करून घ्यायचं आहे आपल्याला. यानंतर आता आपल्याला शोल्डर जोडून घ्यायचे आहेत. पाठीमागचा भाग आणि पुढचा भाग सरळ ठेवून त्याच्यावरती शोल्डरला टिप मारून घ्यायची आहे. सरळ बाजूने टिप मारायची आहे. नंतर आपल्याला उलटा करायचा आणि त्याच्या साईडने आपल्याला अर्धा इंचाची आपली टिप देऊन घ्यायची आहे शोल्डरची. अशा प्रकारे आपल्याला टिप देऊन घ्यायची. ब्लाऊजला गोट बसवायचा आहे तर त्याच्यासाठी क्रॉस पट्ट्या घेतलेल्या आहेत आणि त्या पहा कशा जोडल्या आहेत एकावरती एक ठेवून. नंतर पट्टी ब्लाऊज पीसवरती ठेवून घ्यायची, थोडासा भाग पुढे ठेवायचा आणि पूर्ण पट्टी जॉईन करायची. जास्त पट्टीला ओढायचं नाही, थोडं शोल्डरच्या जवळ थोडंसं खेचून घ्यायचं, जास्त काय पट्टी ओढायची नाही. आणि नंतर शेवटी पण थोडंसं एक्स्ट्रा ठेवून आतमध्ये फोल्ड करून घ्यायचं. त्याच्यानंतर आपल्याला पूर्ण गळ्यावरती नॉचेस देऊन घ्यायचे आणि पट्टी अशी ती गोट असा पूर्ण आतमध्ये हे करून फोल्ड करून घ्यायचा आहे राऊंडमध्ये. हे पहा अशा प्रकारे अशी पायपिंग करून घ्यायची आहे आपल्याला. त्याच्यानंतर आपल्याला बाही जॉईन करायची आहे. त्याच्यासाठी आता आपण आधी मुंडा चेक करून घेणार आहे. दोन्ही भाग आपल्याला चेक करून घ्यायचे, पुढचा आणि पाठीमागचा दोन्ही भाग ठेवून पाहायचे. कमी जास्त असेल तर थोडासा मुंडा आकारामध्ये व्यवस्थित एकसारखे कट करून घ्यायचा आहे. हे पहा अशा प्रकारे व्यवस्थित थोडासा आपल्याला कट करून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर बाहीचा मुंडाही आपल्याला व्यवस्थित पाहायचं एकसारखा आहे का, आणि तो पण कट करून घ्यायचा आकारात थोडासा. नंतर बाहीचा सेंटर आणि शोल्डरचा सेंटर असा मिळून आपल्याला सेंटरपासून आपल्याला बाही जोडत यायची आहे. बाही ओढायची नाही आहे, हलक्या हाताने आपल्याला जोडून घ्यायची. सेंटरपासून पुन्हा आपण दुसऱ्या साईडचा भाग जोडून घेणार आहे. बाहीलाही डबल टीप देऊन घ्यायची. बिना अस्तरचा ब्लाऊज असल्यामुळे दंडघेराच्या साईडला मोजून घ्यायची आपली बाही उंची, तेथून जे खाली राहतं त्याच्यावरती मार्क करून घ्यायचं. 1.75 इंचाचं मार्किंग करून घेतलेलं आहे मी. आधी थोडीशी पाव इंचाची टीप मारून घ्यायची फोल्डसाठी.
आणि नंतर ते ज्यावरती आपण मार्किंग केलं होतं त्याच्यावरती जे फोल्ड केलं ते पुन्हा फोल्ड करून घ्यायचं. त्याच्यावरती मोठी टीप मारून घ्यायची, म्हणजे नंतर ती टीप आपल्याला खोलून त्याच्यावरती हातशिलाई करून घ्यायची आहे. त्याच्यासाठी आपल्याला मशीनची टीप मोठी करून ती टीप मारून घ्यायची आहे. नंतर आपल्याला फिटिंग करून घ्यायची आहे. सरळ बाजूवरती आपल्याला पाव पाव इंचाची शिलाई देऊन घ्यायची. नंतर ब्लाऊज उलटा करून घ्यायचा आणि आतल्या साईडला पुन्हा टीप मारून घ्यायची. दोन्ही बाजूला या प्रकारे करून आता आपल्याला कमरेची फिटिंग करायची आहे. तर पूर्ण ब्लाऊजची जी आपली लुकपट्टी असते ती सोडून द्यायची आणि कमरेचा भाग मोजून घ्यायचा आहे. अशा प्रकारे पूर्ण ब्लाऊजचे कमरेचा भाग आहे तो मोजून घ्यायचा आणि त्याच्यानंतर आपली जी कंबर आहे आलेली आणि तेथून पुढे राहिलेले कापड ह्याचे 4 फोल्ड करून घ्यायचे. हे पहा, अशा प्रकारे कापड फोल्ड करायचं आणि ते टेपने मोजून घ्यायचं किती भरते, किंवा टेप तेवढा ठेवून
त्याचा चौथा भाग करून घ्यायचा आणि तेवढं माप त्याच्यावरती टाकायचं फिटिंगला. तर पहा, एक भरलं तर जी पाव इंचाची टीप मारली होती त्याच्या पुढून 1 इंच अशी मार्किंग करून घ्यायची. त्याच्यानंतर दंडघेराचं जे माप आहे आपलं ते दंडघेराचं निम्मं माप टाकून घ्यायचं दंडघेराच्या. नंतर पाऊण इंचाचं माप टाकायचं मुंड्यामध्ये आणि अशा प्रकारे फिटिंगची टीप मारून घ्यायची आणि त्याच्या पुढे 4-5 टिपा ह्या मारून घ्यायच्या आहेत. दोन्ही साईडला अशा प्रकारे टिपा मारून घ्यायच्या.
अशा प्रकारे आपला ब्लाऊज शिवून झालेला आहे. तर व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा.
धन्यवाद.